रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन.
उमेदवार माननीय विशालदादा प्रकाशबाबू पाटील यांना अपक्ष उमेदवारी असून त्यांच्या उमेदवारीसाठी आम्ही जत शहरातून भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, काँग्रेसचे नगरसेवक, राष्ट्रवादीचे नगरसेवक सर्वांनी एकमुखी पाठिंबा देत आहोत. तसेच या उमेदवाराला प्रचंड मताने आम्ही भरघोस मताने विजयी करू व त्यांना जास्तीत जास्त मताने जतमधून विक्रमी मताने त्यांना विजयी करू आणि आज इथं ज्या सभेला जे उपस्थित झालेत या सर्वांनी पाठिंबा दिला असं मी जाहीर करतो.
आजपर्यंत सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. फक्त वरिष्ठांच्या अडचणीमुळे इथे काँग्रेसला जागा मिळाली नाही. त्यात नाराज होऊन व तालुक्याच्या विकासासाठी व शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व पक्षीय नगरसेवक एकत्र येऊन माननीय विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि जे सध्याचे स्टँडिंग खासदार आहेत त्यांनी आजपर्यंत 10 वर्षात जत शहराला कोणताही एकही रुपया निधी दिलेला नाही आणि जो निधी दिला तो आमचे नेते विक्रमदादा सावंत यांनी जो मंजूर केलेला निधी आहे त्याचं शुद्धीपत्र काढून त्यांनी जत शहराला निधी दिलेला आहे. त्यामुळे त्यांना त्यांना पाठिंबा द्यायचा आमचा विषय येत नाही, कारण ते जत शहराला एकही रुपये निधी त्यांनी दिलेला नाही. व सर्व आम्ही नगरसेवक, आजी माजी असतील, 10 वर्षापूर्वी सर्व नगरसेवक, ते आम्ही जाहीररित्या माननीय विशालदादा पाठिंबा यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
विशालदादा पाटील आवाज यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी 30 नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे. यात भूपेंद्र कांबळे हे आजारी असल्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत. नाना शिंदे प्रचारानिमित्त बाहेर गेले असल्यामुळे तेही येऊ शकले नाहीत आणि महेरू माळी हे लग्नानिमित्त बाहेर गेले, त्यामुळे हे तिघं नगरसेवक येऊ शकले नाहीत. बाकीचे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहोत. जत शहराच्या विकासासाठी, जत शहराचा विकास अजून राहिलेला ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक विशालदादा यांना पाठिंबा देत आहोत.
हा वास्तविक पाहता काँग्रेसचा बालेकिल्ला हा आहे. काँग्रेसवरती खूप मोठा अन्याय झालेला आहे, म्हणून आम्ही जतच्या नगराध्यक्षा तसेच आमचे सर्व नगरसेवक टीम त्यात भाजपचे काही नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचे काही नगरसेवक आहेत. आम्ही सर्वांनी मिळून जत शहराच्या विकासासाठी विशालदादा यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे.
तुमच्या समोर आल्याचं कारण असं आहे की खासदारकीचं जे इलेक्शन सुरू आहे त्याला आमचे आदरणीय नेते माननीय विलासरावजी जगताप साहेब यांनी प्रचंड बहुमताने पाठिंबा दिलेला आहे. साहेबांनी घेतलेला निर्णय कधीही चुकीचा नसतो आणि तो नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. आतापर्यंत त्यांनी घेतलेल्या निर्णयासोबत आम्ही सर्व भाजप नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी यापूर्वी पाठिंबा दिलेलाच आहे. आणि मी या पत्रकार परिषदेत एवढेच जाहीर करू इच्छिते की त्यांनी दिलेल्या पाठिंबासोबत आम्ही माननीय विशालदादा पाटील यांच्यासोबत आहोत आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू आणि ते विजयी होणारच, यात काही शंका नाहीये. मी पुन्हा एकदा जाहीर करते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.